नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती मी गौरव चांद तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे यवतमाळ या सिटीमधील जेवढे काही BAMS चे कॉलेजेस आहे त्यांचा काय Cutoff गेलाय दुसऱ्या राऊंडसाठी आणि काय असू शकतो expected Cutoff CAP Round 3 साठी, हे सर्व आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहे, जेणेकरून तिसऱ्या राऊंडमध्ये तुमचा नंबर कुठे लागू शकतो याचा काही तुम्हाला या ठिकाणी परफेक्ट अंदाज येईल. विद्यार्थी मित्रांनो बघा, Next Step Maharashtra या युट्यूब चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि हे व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितले नसेल तर BAMS Jalgaon cutoff, Ahilyanagar, Kolhapur, Nashik, त्यानंतर तुमचं संभाजीनगर, पुणे, मुंबई सगळ्या कॉलेजचा आपण याच्यावरती काय टाकलेले Cutoff टाकलेले, तुम्ही ते बघू शकता. ओके, खूप सारे व्हिडिओ रेकॉर्ड आहे, डे बाय डे ते पब्लिश होत आहे, तुम्ही त्यांना बघायचंय, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी एक अंदाज येईल का आपला नंबर कुठे लागू शकतो. ओके, चला मग विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या सेशनला स्टार्ट करूया. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आमच्यासोबत जर CAP Round 3 साठी जर जॉईन करायचं असेल पेड काउन्सिलिंगसाठी तर 999 मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. ओके, जॉईन करण्यासाठी 9699907700 या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. ओके, आता आमच्याकडे का तुम्ही जॉईन करावं हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर आम्ही जी लिस्ट देतो बघा विद्यार्थ्यांना बनवून ती कशा प्रकारे असते थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. बघा, MBBS BDS चा आपला तिसरा राऊंड झाला होता, बरोबर. ते तिसऱ्या राऊंडसाठी अशा प्रकारे आम्ही विद्यार्थ्यांना लिस्ट बनवून दिलेली होती. बघा या लिस्टमध्ये बघा सगळ्या कॉलेजेसला टॉप रँकिंग वाईज आम्ही काय केलंय, अरेंज केलंय. ओके, त्यानंतर ओपनचा किती Cutoff गेलाय, ओबीसीचा किती Cutoff गेलाय, EWS चा किती Cutoff गेलाय, व्हीजेचा, NTCचा, NTBचा, NTDचा, SEBCचा, SCचा, STचा, सगळ्या कॅटेगरीच्या लिस्टमध्ये काय Cutoff दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येतो का आपला तिसऱ्या नंबरमध्ये कुठे कुठे नंबर लागू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, तिसरा राऊंड आहे, ह्या राऊंडला जर कॉलेज भेटतोय तर तिथं आपल्याला ऍडमिशन घ्यावीच लागणार आहे. जर आपण ऍडमिशन घेतलं नाही तर आपण या ठिकाणी प्रोसेसच्या बाद होऊ. तर यासाठी काय करायचं आहे, आपल्याला ऍडमिशन घ्यावंच लागणार आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग बघूया आपण नांदेड या सिटीमधील जेवढे काही कॉलेजेस आहे त्यांचा काय Cutoff गेलंय. तर बघा, DMM Ayurveda महाविद्यालय यवतमाळ, सॉरी यवतमाळचं बघतोय मी, नांदेड बोललोय तुम्हाला. तर बघा DMM Ayurveda महाविद्यालय यवतमाळ, यवतमाळसाठी जो Cutoff बघा, ओपनच्या कॅन्डिडेटला जी सीट अलॉटमेंट झाली होती लास्ट राऊंडला 1,30,433 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती काय झालं तो ओपनच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झाली होती. मग विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न हा उठतोय का एक्सपेक्टेड Cutoff काय असू शकतो. तर तुमची रँक समजा जर 1,30,433च्या थोडी समोर असेल, ओके, 1,31,000 जवळपास जर असेल तर तुम्ही याचा विचार करू शकता. जसं तुम्हाला यामध्ये जर तुमचं 500चं किंवा 1000चं जर डिफरन्स पडत असेल तर तुम्हाला यवतमाळचा DMM Ayurveda महाविद्यालय भेटू शकतो. आता सगळ्यांचे Cutoff दिलेले मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतोय. ओके, तर OBC साठी 1,33,890, EWS साठी या ठिकाणी 1,55,416, विजयसाठी अलॉटमेंट झाली होती 1,26,335, SEBC साठी अलॉटमेंट झाली होती 1,35,662, NTB ला कुठली अलॉटमेंट झाली नव्हती, NTC साठी जी अलॉटमेंट झाली होती 1,35,006, NTD ला जी अलॉटमेंट झाली होती 1,35,556, SC ला जी अलॉटमेंट झाली होती 2,34,113, ST ला जी अलॉटमेंट झाली होती 4,28,844 वरती. ओके, त्यानंतर 3240 श्री गजानन महाराज ओके संस्थान आयुर्वेदिक कॉलेज पुसद, यवतमाळचा कॉलेज बघा. ओपनला या कॉलेजला जी अलॉटमेंट झाली होती 3,06,061 वरती झाली होती. ओबीसीच्या कॅन्डिडेटला 3,20,569, EWS च्या कॅन्डिडेटला 2,64,413, विजयच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी अलॉटमेंट झाली होती 3,12,680, SC BC ला जी अलॉटमेंट झाली होती 3,45,889, NT ब ला जी अलॉटमेंट झाली होती 3,78,954, NTC ला जी अलॉटमेंट झाली होती 3,10,693, NTD ला जी अलॉटमेंट झाली होती 2,80,444, SC ला जी अलॉटमेंट झाली होती या ठिकाणी 2,80,444 आणि ST ला जी अलॉटमेंट झाली होती 3,50,474. आता नेक्स्ट कॉलेज या ठिकाणी बघून घेऊया विद्यार्थी मित्रांनो आपण. ओके, तर या ठिकाणी बघा SMT Sumitrabai Thackeray Ayurvedic college, okay, यवतमाळचा college आहे. ओपनला जी अलॉटमेंट झालेली होती 3,29,990, OBC ला जी अलॉटमेंट झाली होती 3,46,419, EWS ला 3,23,739, विजयला जी अलॉटमेंट झालेली होती 3,87,282, SC BC ला जी अलॉटमेंट झालेली होती 3,91,579 वरती झालेली होती. ओके, NT ब ला कुठलीही अलॉटमेंट झालेली नव्हती विद्यार्थी मित्रांनो. NTC ला जी अलॉटमेंट झालेली होती या ठिकाणी कुठलीही अलॉटमेंट झालेली नव्हती NTC मधून. NTD ला जी अलॉटमेंट झालेली होती 3,58,423, SC ला जी अलॉटमेंट झालेली होती 3,62,291, ST ला जी अलॉटमेंट झाली होती 5,59,837. ओके, तर यवतमाळ या सिटीमधील आपण जेवढे काही BAMS चे कॉलेजेस होते सगळ्यांचा Cutoff बघितलाय बघा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि जर तुम्हाला जॉईन करायचं असेल आमच्यासोबत तर 999 मध्ये जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा नंबर याच्यावरती मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला, "I am interested in paid counselling", QR पाठवला जाईल, त्या QR वरून पेमेंट करायचं आणि आमच्यासोबत जॉईन करायचं. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.